मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रांवर एक दृष्टिक्षेप टाकला तर ज्या काव्यपंक्ती आठवतात त्या अशा आहेत. मरणे हजार येवो, मरणे हजार येवो, पण मी भिणार नाही. मरणे हजार येवो, पण मी भिणार नाही. परक्याच्या ओंजळीने पाणी पिणार नाही. परक्याच्या ओंजळीने पाणी पिणार नाही. असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचा हा आपला महाराष्ट्र आहे. तर मित्र हो, अशीच काही प्रचिती या आजच्या not reachable S T cooperative bank संचालकांच्या चित्रफितीतून अनुभवास येते. तत्पूर्वी चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा व चॅनलशी नियमित जुडून राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण ऐका. या not reachable संचालकांचे काय म्हणणे आहे तो व्हिडिओ पूर्णतः ऐका.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
महाराष्ट्रातील कष्टकरी बांधवांना आम्ही सर्व संचालक व संचालिका असे एकत्र येऊन महाराष्ट्रातील सगळ्या बांधवांना, कष्टकरी बांधवांना आम्ही आवाहन करीत आहोत. महाराष्ट्रातील एस टी कोऑपरेटिव्ह बँक पुन्हा सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, तरी आम्हाला तमाम कष्टकरी बांधवांनी सहकार्य करावे ही विनंती. मागील काही काळामध्ये काही घडामोडी झाल्या, त्या आम्ही सर्व संचालकांना खटकल्यामुळे कष्टकऱ्यांच्या सहकार्यातून उभी राहिलेली बँक ही डबघाईला जाऊ लागली असे वाटू लागल्याने चौदा संचालकांनी बँक वाचवण्यासाठी स्वतःचे घरदार सोडून तज्ज्ञांच्या मदतीने बँक कशी सुरळीत करता येईल या हेतूने हे पाऊल उचललेले आहे. तरी कष्टकऱ्यांनी कोणताही गैरसमज करून घेऊ नये. सर्व संचालक हे तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत व अल्प कालावधीतच बँक पुन्हा जोमाने सुरू होईल ही ग्वाही देतो. संचालकांचा आधार घेऊन त्यांना बदनाम करण्याचा अन्य पुढारी फायदा उचलत आहेत. अशा कोणत्याही पुढाऱ्याच्या वक्तव्याला बळी न पडता संचालकांवर विश्वास ठेवून त्यांच्या संपर्कात राहून आपले गैरसमज दूर करावे ही विनंती. संचालकांच्या सांगण्याप्रमाणे कोणी पुढारी व प्रवक्ता आजपासून यापुढे नसणार आहे. आम्ही सर्व संचालक कालही कष्टकरी होतो, आजही कष्टकरी आहोत आणि उद्याही कष्टकरी राहणार ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, वंदे वंदे
मातरम, मातरम.
तर मित्रांनो, कोणत्याही न्यूज चॅनल संपादकाचं परम कर्तव्य असतं बातमी चॅनलवरती लावणे आणि त्या बाबतीत संपादकास काय वाटतं त्याचं विश्लेषण करणे. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, ही not reachable संचालकांची चित्रफीत आपण पूर्णपणे ऐकली. त्यावरून या not reachable bank संचालकांनी जी काही चूक केली ती त्यांच्या लक्षात आल्याचे आपणास या चित्रफितीच्या माध्यमातून दिसून येत आहे.
मित्रांनो, यापूर्वी ह्याच संचालकांनी एक चित्रफीत प्रसिद्ध आपल्याच चॅनलच्या माध्यमातून केली होती. त्या व्हिडिओत Shri Balaji Shinde, S T bank cooperative संचालक यांनी सर्व संचालकाच्या वतीने सांगितले होते की आनंद हेलगावकर व संतोष शिंदे कोल्हापूर, आनंद हेलगावकर व संतोष शिंदे कोल्हापूर हे या notreachable संचालकांचे प्रतिनिधित्व करतील. त्यापैकी संतोष शिंदे हे प्रमुख प्रवक्ता म्हणून या संचालकाच्या वतीनं काम करतील. परंतु या व्हिडिओत स्वतः भगतसिंग विश्वासराव उर्फ बंटी विश्वास संचालक हे या notreachable संचालकाच्या वतीने बोलताना सांगतोय की आता त्यांचा कोणीही प्रवक्ता किंवा नेता नसणार, त्यांची स्वतःची बाजू ते स्वतःच मांडतील. पुन्हा त्यांनी असेही स्पष्ट केले आहे की ते पूर्वीही कष्टकरी होते, आताही कष्टकरी आहेत व यानंतरही कष्टकरीच राहतील. कष्टकऱ्यांच्या फायद्यासाठीच या notreachable संचालकांच्या सर्व आटापिटा चालू आहे, प्रयत्न चालू आहे. म्हणजेच कर्ज वाटप व्यवस्थित झाला पाहिजे आणि जे जे काही बेकायदेशीर व अनुचित अनागोंदी झाले आहे किंवा चाललेले आहे, अनागोंदी चाललेले आहे, त्यावर अंकुश लावण्यासाठीच हे अकरा संचालक notreachable झालेले आहेत. या notreachable चित्रफितीतून ऐकायला येत आहे की जे कोणी या अकरा संचालकांच्या जीवावर स्वतःचे पुढारपण सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत आहेत किंवा त्यांचा संदर्भ देऊन बदनामी करीत आहेत, तो व्हिडिओ सोशल व्हिडिओ ती सोशल पोस्ट व्हायरल करीत आहेत, त्यांनी ते बंद करावे असे ठणकावून या संचालकांनी या छोट्याशा चित्रफितीमधून सांगितलेले आहे. यापुढेही या अकराही संचालकांच्या वतीने बंटी विश्वासराव व श्री संदीप काटकर हे पुढारपण करतील किंवा प्रसंगी सर्वच चौदा संचालक एकत्रितपणे बँक प्रशासनाकडे आपली बाजू मांडतील. तुर्तास एवढेच. तुम्ही आताही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला किंवा पटला असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त आपल्या एस टी कष्टकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. वंदे मातरम, वंदे मातरम.